तुमच्या हातांवरती सतत सुरकुत्या दिसतात का? असं बऱ्याच जणांच्या बाबतीत होतं की अ, वय जरी कमी असलं तरी हातांवरती मात्र खूप सुरकुत्या दिसतात आणि मग ते थोडंसं त्या व्यक्तीला वेगळं वाटतं. त्यामुळे हातांवरती जर सतत सुरकुत्या येत असतील किंवा हात जर तुमचे सुरकुतलेले असतील तर त्यावरती नेमकं काय उपाय करावे म्हणजे तिथली जी स्किन आहे ती टाईट होईल, हे आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. सो येस, व्हिडिओला लगेचच सुरुवात करूया. सर्वात पहिले हातांना मॉइश्चराईज करायला सुरुवात करा. हातांना तुम्ही जितकं मॉइश्चराईज कराल तितकी ती जी स्किन आहे ती हळूहळू टाईट होईल आणि तुमच्या सुरकुत्या ऑटोमॅटिकली कमी होतील. हातांवरती सुरकुत्या येण्याचं कारणच हे आहे की तिथल्या स्किनला मॉइश्चरायझेशन प्रोव्हाइड होत नाही, ज्यामुळे तिथे सुरकुत्या येत राहतात. कारण आपण सतत हँडवॉशने वगैरे हात धुतो किंवा सतत पाण्याच्या संपर्कात असतो आणि त्यामुळे तो इश्यू होतो. त्यामुळे आता मॉइश्चराईज करताना तुम्हाला मी काही वेगवेगळे ऑप्शन्स देते ज्याने तुम्ही हातांना मॉइश्चराईज करू शकता. आता कन्फ्यूज नका हो, मी तुमच्या कन्व्हिनियन्ससाठी तुम्हाला भरपूर ऑप्शन्स देते, पण काही लोक कन्फ्यूज होतात आणि विचारतात की नेमकं वापरू काय मी, आणि काही जणांना पर्यायसुद्धा हवे असतात. म्हणजे काही लोक म्हणतात की अच्छा माझ्याकडे ही क्रीम नाही आहे, मी वेगळं काही वापरू शकते का? आणि काही जणांचं असं असतं की मी जास्त ऑप्शन दिले की ते कन्फ्यूज होतात की नेमकं वापरायचं काय. मी ऑप्शन यासाठी देते की तुमच्याकडे जर एखादी वस्तू अवेलेबल नसेल तर तुम्ही दुसरी वस्तू वापरू शकता. त्यामुळे तुमच्या कन्व्हिनियन्ससाठी मी ते ऑप्शन्स देत असते. त्यामुळे तुम्हाला जे कन्व्हिनियंट वाटतंय किंवा तुम्हाला जे योग्य वाटतंय त्यातला एखादा पर्याय तुम्ही निवडू शकता आणि ते वापरणं कंटिन्यू करू शकता. आणि समजा एका गोष्टीने जर तुम्हाला फरक नाही जाणवला तर मी दिलेल्या ऑप्शन्सपैकीच ती एखादी वस्तू थोडे दिवस वापरून बघून तुम्हाला फरक पडतोय का, जर फरक नाही पडला तर तुम्ही दुसऱ्या गोष्टीवरती शिफ्ट होऊ शकता. यासाठीच हे ऑप्शन्स असतात. सो सर्वात पहिला ऑप्शन आहे तेल. रात्री झोपताना हातांच्या स्किनवरती मस्त तेल लावत जा, जेणेकरून हातांना मॉइश्चरायझेशन प्रोव्हाइड होईल आणि पुढे प्रॉब्लेम्स येणार नाहीत. आता तेलासाठी तुम्ही खोबरेल तेलाचा वापर करू शकता, बदामाच्या तेलाचा वापर करू शकता, ऑलिव्ह ऑइल तुम्ही वापरू शकता. त्यामुळे तुमच्याकडे जे कोणतं तेल अवेलेबल आहे ते तुम्ही वापरू शकता. व्हिटॅमिन ईच्या कॅप्सूल्स असतात, त्याच्यामध्ये जे तेल येतं ते सुद्धा तुम्ही वापरू शकता, पण ते खूप जास्त चिकट असतं. सो तुम्ही ॲलोवेरा जेलमध्ये ते तेल मिक्स करून वापरू शकता किंवा त्या तेलाच्या चिकटपणाशी तुमची हरकत नसेल तर तुम्ही ऑफकोर्स ते तेल डिरेक्टली सुद्धा वापरू शकता. त्यामुळे तेलांचे मी पर्याय दिलेले आहेत तुम्हाला, यातलं कोणतंही तेल तुम्ही रात्री झोपताना हातांना लावून झोपू शकता and you are good to go. त्याच्यानंतर दुसरा पर्याय म्हणजे तुम्ही हातांवरती वॅसलीन सुद्धा वापरू शकता. वॅसलीन स्किनला उत्तम पद्धतीने मॉइश्चराईज करतं, त्यामुळे तुम्ही अर्थात वॅसलीन सुद्धा वापरू शकता. आता रात्री झोपताना तुम्हाला एखादं तेल किंवा वॅसलीन तर लावायचंच आहे, पण सकाळी सुद्धा तुम्हाला चांगलं मॉइश्चरायझर लावायचं आहे किंवा बॉडी लोशनसुद्धा तुम्ही तुमच्या हातांना लावू शकता, जेणेकरून दिवसभरसुद्धा तुमची स्किन मॉइश्चराइज्ड राहील. आता मला पण असंच होतं, माझ्या हाताला ना पहिल्यापासून खूप जास्त सुरकुत्या यायच्या आणि तेच मला आठवलं आणि म्हणून मी हा व्हिडिओ करते आज. त्यामुळे मी स्वतः ही गोष्ट फॉलो करायला सुरुवात केली. मी सकाळी उठल्यावरती तयार होताना हातांना लोशन लावते. त्यानंतर दिवसभरात सुद्धा मी हात वगैरे धुतले की त्यानंतर दिवसभरातून एक दोन तीन वेळेला मला ती आता सवयच झाली आहे, त्यामुळे मी दिवसभरातून दोन तीन वेळेला बॉडी लोशन किंवा मॉइश्चरायझर हातांना लावते. त्यामुळे तुम्ही जर ही गोष्ट कन्सिस्टंटली फॉलो केली तर तुमच्या सुरकुत्या तुम्हाला नक्की कमी झालेल्या दिसतील. अजून एक रात्री झोपताना तुम्हाला एक घरगुती पर्याय मी सांगते, तो म्हणजे ग्लिसरीन हातांना लावायचं. म्हणजे तुम्ही गुलाब पाणी आणि ग्लिसरीन या दोन्हीची सेम क्वांटिटी मिक्स करून रात्री झोपताना हातांना लावू शकता. ग्लिसरीन उत्तम मॉइश्चरायझर आहे, पण त्याला डायरेक्टली लावायचं नसतं, डायल्यूट करून लावायचं असतं. त्यामुळे मग मी, अ, तुम्हाला तो पर्याय देते. किंवा मग तुम्ही या ग्लिसरीनला ॲलोवेरा जेलमध्ये सुद्धा डायल्यूट करून लावू शकता. म्हणजे सेम क्वांटिटीमध्ये ॲलोवेरा जेल घ्या, सेम क्वांटिटीमध्ये ग्लिसरीन घ्या, त्याची छान पेस्ट तयार करा, ती पेस्ट फ्रीजमध्ये तुमच्या स्टोअर करा आणि रोज रात्री हातांना, पायांना जिथे जिथे तुमची स्किन ड्राय होते तिथे हे तुम्ही मिश्रण लावू शकता. खूप चांगला रिझल्ट येतो आणि एखाद्या महागड्या बॉडी लोशनसारखाच हा रिझल्ट येतो. त्यामुळे हे काही पर्याय आहेत, ते फॉलो करून तुम्ही तुमच्या हातांवरच्या सुरकुत्या नक्कीच घालवू शकता. आता पुढची एक स्टेप आहे ती आहे एक्सफोलिएशन आणि, अ, तुमच्या हातांवरचे डेड स्किन सेल्स काढणे आणि हातांवरती जर टॅनिंग झालं असेल तर ते सुद्धा काढणे. आता याच्यासाठी दोन पर्याय देते, एक घरगुती पर्याय सुद्धा तुम्हाला देते आणि एक, अ, एक प्रोडक्ट आहे ते तुम्हाला सजेस्ट करते. तुम्हाला जे प्रेफरेबल असेल ते तुम्ही नक्कीच वापरू शकता. घरगुती पर्यायामध्ये तुम्हाला मसूर डाळीची पावडर घ्यायची आहे, त्यामध्ये तुम्हाला बेसन पीठ मिक्स करायचं आहे आणि दूध मिक्स करायचं आहे. तुमच्या हातांवरती जर टॅनिंग असेल तर तुम्ही न-, ते याच्यामध्ये लिंबाचा रससुद्धा मिक्स करू शकता आणि हे जे मिश्रण आहे याची पेस्ट तयार करून तुम्हाला तुमच्या हातांवरती लावायचं आहे. पंधरा मिनिटं हातांवरती ते तसंच ठेवायचं आहे. त्यानंतर थोडंसं पाणी हातांवरती सोडायचं आहे आणि त्या ती जे तो जो मास्क आपण बेसिकली हँड मास्क लावला आहे त्याला तुम्हाला दोन ते तीन मिनिटासाठी मसाज करत करत तो जो मास्क आहे तो तुमच्या हातांवरनं तुम्हाला काढून टाकायचा आहे. हे आठवड्यातून दोन ते तीन वेळेला तुम्ही फॉलो करू शकता. आता अजून एक, समजा तुम्हाला हे जे मास्क वगैरे लावण्याचा कंटाळा येत असेल किंवा तुमच्याकडे पुर-, पुरेसा वेळ नसेल आणि तुम्हाला क्विक फिक्स हवा असेल तर तुम्ही ग्लायकॉलिक ॲसिडचं टोनर वापरू शकता. अमेझिंग पद्धतीने काम करतं. य-, याने तुमच्या हातांवरच्या ज्या सुरकुत्या आहेत त्या खूप लवकर निघतील, तुमच्या हातांवरची स्किन खूप जास्त टाईट होईल. सोबतच हातांवरती जर टॅनिंग झालं असेल, बऱ्याचदा ना इथे जे आपले नकल्स आहेत किंवा हा जो भाग आहे ना किंवा हा नखांच्या जवळचा भाग, इथे ना खूप जास्त काळपटपणा असतो, म्हणजे बाकीची स्किन ब्राईट असते आणि फक्त हा जो भाग असतो तो काळपट दिसत असतो. तर याच्यावरती सुद्धा तुम्ही जर ते ग्लायकॉलिक ॲसिडचं टोनर वापरलं तर तुम्हाला उत्तम फरक जाणवेल. त्यामुळे तुमच्या हातांवरच्या सुरकुत्या तर अगदी निघूनच जातील, सोबतच तो जो काळपटपणा आहे हातांवरचा तो सुद्धा निघून जाईल आणि स्किन अगदी बेबी सॉफ्ट होईल. सो तुम्ही आठवड्यातून सुरुवातीला थोडंसं जास्त वेळेला वापरा, नंतर त्याचं प्रमाण तुम्ही करू कमी करू शकता तुम्हाला रिझल्ट मिळाल्यावरती. सो तुम्हाला आठवड्यातून तीन ते चार वेळेला सुरुवातीला हे ग्लायकॉलिक ॲसिडचं टोनर थोडंसं कॉटन पॅड किंवा कापसावरती घ्यायचं आहे आणि ते तुमच्या हातांवरती तुम्हाला चोळायचं आहे आणि पाच ते दहा मिनटं ते स्किनमध्ये ॲब्झॉर्ब होऊ द्या आणि मग त्यावरती तुम्ही वॅसलीन किंवा कोणतं तरी मॉइश्चरायझर किंवा बॉडी लोशन लावा आणि झोपून जा. आणि मग सकाळी उठल्यावरती अगेन कोणतं तरी बॉडी लोशन वगैरे, म्हणजे हात धुवून कोणतं तरी बॉडी लोशन वगैरे हातांना लावा. हे आठवड्यातून तीन ते चार वेळेला सुरुवातीला आणि नंतर पुढे मेंटेनन्ससाठी आठवड्यातून दोनदा जरी केलं तरी तुमच्या हातांवरची जी स्किन आहे ती मस्त बेबी सॉफ्ट होईल, टॅनिंग वगैरे सगळं जाऊन निघून जाईल आणि सुरकुत्यासुद्धा निघून जातील. त्यामुळे आता हातांवरती ज्या सुरकुत्या येतात हा प्रॉब्लेम बऱ्याच जणांना असतो, त्याच्यावरती मी बरेचसे पर्याय तुम्हाला दिलेले आहेत. तुम्हाला स्किनला मॉइश्चराईज करायचंच आहे, पण तरीही जर तुम्हाला जाणवतंय की तुम्हाला फरक नाही पडत आहे, प्लस तुम्हाला जर ते टॅनिंगसुद्धा तुमचं घालवायचं असेल तर तुम्ही जो मी घरगुती उपाय सांगितला तो करू शकता किंवा मग तर ग्लायकॉलिक ॲसिडचा टोनर तुम्ही वापरू शकता. सो तुमचा प्रॉब्लेम कितपत आहे ते बघून तुम्ही त्याच्यावरती मी जे सांगितले आहेत ते उपाय एखादा फॉलो करा. जर तुम्हाला फरक नाही पडला तर पुढे जाऊन टोनर किंवा हँड मास्क दोन्हीपैकी एक काहीतरी तुम्ही वापरू शकता. तुम्हाला नक्की तुमच्या हातांमध्ये फरक दिसेल. प्लस हातांवरती सुद्धा ते टोनर लावल्यावरती मॉइश्चराईज करणं महत्त्वाचं आहे, कारण ते जे टोनर आहे त्याला आपल्याला स्किनमध्ये लॉक करायचं आहे, जेणेकरून रात्रभर ते जे टोनर आहे ते आपल्या हातांवरती काम करू शकेल. आणि दुसऱ्या दिवशी जर तुम्ही ग्लायकॉलिक ॲसिडचा टोनर वापरताय तर सनस्क्रीन कंपल्सरी वापरा. मग दुसऱ्या दिवशी तुम्ही डायरेक्ट सनस्क्रीन हातांवरती लावू शकता किंवा बॉडी लोशन लावून त्याच्यावरती तुम्ही सनस्क्रीन लावू शकता. कारण की मी जसं तुम्हाला आधीसुद्धा सांगितलं आहे, हे जे टोनर्स आहेत किंवा जे एक्सफोलिएंट आहेत त्याने ते आपल्या स्किनवरती ॲक्टिव्हली काम करत असतात. त्यामुळे आणि ते जेव्हा आपण वापरतो तेव्हा आपली जी वरची स्किन असते, जी डेड स्किन असते ती निघत असते. त्यामुळे आपली स्किन थोडीशी त्यावेळेला सेन्सिटिव्ह झालेली असते. सो सनस्क्रीन वापरणं मस्ट आहे. सो अशा पद्धतीने मी तुम्हाला वेगवेगळे उपाय सांगितले जे तुम्ही तुमच्या wrinkles, हातांवरच्या सुरकुत्यांवरती करू शकता. या उपायांपैकी तुम्हाला तुमच्यासाठी जो उपाय योग्य वाटतोय तो एखादा उपाय रिलिजियसली फॉलो करा, बघा त्याने काय फरक पडतोय. जर तुम्हाला फरक नाही जाणवला, समजा तुम्ही सुरुवातीला फक्त तेल लावताय किंवा सुरुवातीला तुम्ही फक्त एखा वॅसलीन लावताय, तर बघा तुम्हाला कसा फरक जाणवतोय. जर तुम्हाला त्याने जास्त फरक जाणवला नाही तर मग तुम्ही ग्लायकॉलिक ॲसिडचं टोनर किंवा मी जो तुम्हाला हँड मास्क सांगितला त्या दोन्हीपैकी एक गोष्ट वापरून बघू शकता. याने तुम्हाला नक्की फरक पडेलच. प्लस हातांना मॉइश्चराईज तुम्हाला करायचंच आहे. हे रुटीन तुम्ही रेग्युलरली फॉलो करा. तुम्हाला जे चांगलं वाटतंय ते रुटीन यातलं घ्या आणि फॉलो करा आणि रिझल्ट तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट्समध्ये नक्की कळवा. सोबतच तुम्ही हातांच्या सुरकुत्यांसाठी कोणता वेगळा उपाय करत असाल तर तो सुद्धा कमेंट्समध्ये नक्की कळवा आणि पाहत रहा lokmat sakhi.